हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि आज आहे दिवस गुरुवार. तर आज आहे आपल्या आज आहे रेवस्याची यात्रा. तर रेवसा हे गाव अमरावतीवरून नवसारीच्या समोर आहे. तर तर मग आता इथे आम्ही रेवस्याला आलो होतो. इथे छानपैकी सहा सात दिवसाचं मस्त भागवत होतं आणि भागवताची दुसऱ्या दिवशी होती समाप्ती. तर इथे छान आज पालखी वगैरे निघणार होती. पूर्ण गावामध्ये खूप सुंदर सुंदर रांगोळ्या वगैरे डेकोरेशन खूप छान छान पाहायला मिळालं आम्हाला. पण पालखी निघायला संध्याकाळच होत होती म्हणून आम्ही काही थांबलो नाही. तर तर इथं चालू आहे उद्याच्या स्वयंपाकाची तयारी. हे बघा, इथे वांगे वगैरे चिरून तयार आहे. दादा, हे किती क्विंटलची भाजी असते?
हे होते सोळा ते सतरा क्विंटलचे.
सोळा सतरा क्विंटलची. किती लोक जेवतात उद्या?
तीस तीस ते पस्तीस हजार लोक.
बापरे, आम्ही पहिल्यांदा आलो, पहिल्यांदा बघितलं.
कुठले आहे तुम्ही?
हो का? अच्छा.
उद्या याच्या यावेळेस पंगत उठून जाते.
हां,
हं. इथनं हे बंद करावं लागतं मग आम्हाला. म्हणजे आत एवढी गर्दी राहते इथनं, तर मग एवढीच गर्दी बाहेर पण राहते.
हो का? हां हां, हो का?
यावेळेला पंगत उठून जाते. त्याच्यानंतर मग रथ अं, रथ येतो.
बापरे. हम्म.
आज पालखी आहे, उद्या रथ आहे. हं.
तर इथे आणि हे दुसऱ्या दिवसचा व्हिडिओ आहे, ज्या दिवशी मोठा भंडारा होता, इथे महाप्रसाद होता. तर आम्ही काही महाप्रसादासाठी थांबलो नाही, फक्त आम्ही दर्शन घेतलं. आणि हे बघा, हे भक्त म मंदिर आहे, समाधी मंदिर. आणि मग मी घरी परत आले आणि घरी नंतर आल्यानंतरचा हा संध्याकाळचा व्हिडिओ आहे. आम्ही इथे गेलो होतो एका ठिकाणी रिसेप्शनच्या कार्यक्रमाला. तर हा बघा हॉल किती सुंदर छान असं लॉनमध्ये डेकोरेशन केलेलं आहे. खूप सुंदर अशी लाईटिंग वगैरे लावली होती आणि समोरच गणपती बाप्पाची पण मूर्ती इथे ठेवली होती, छान डेकोरेट केलेलं होतं. तर आम्ही इथे लॉनमध्ये आलेलो होतो आणि सर्व पाहुणे मंडळी यायचीच होती. आम्ही थोडं लवकरच आलो. तर थोडा व्हिडिओ घेतलेला आहे इथे. हे बघा, इथे छान अरेंजमेंट केलेली आहे कॅटरसची वगैरे. हे बघा, प्लेट्स वगैरे इथे छान अशा लावलेल्या आहेत. खूप सुंदर डेकोरेशन केलेलं होतं. आणि हा स्टेज आहे आणि ही प्लेटची रचना खूप मस्त केलेली होती. हे तर मला खूपच आवडली. डिश आणि सलादचं डेकोरेशन होतं. आणि इथे हे बघा किती छान छान अशा फ्लॉवर पॉट वगैरे ठेवले आहे.
इथे पाहुण्यांची सर्व पाहुण्यांची एंट्री होत आहे. तर ही आहे माझी मोठी भाची, ही बघा ती आम्हाला शोधत होती आम्ही कुठे आहे म्हणून. आणि ही आहे छोटी मुक्ता आणि किट्टू, यांना तुम्ही या आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलंच आहे. तर इथे आता आल्या आल्या हे बघा गेस्टसाठी छान असं स्टार्टर होतं ला हराभरा कबाब म्हणून. तर आम्ही इथे टेस्ट करत आहे हराभरा कबाबची, छान होतं, खूप टेस्टी होतं. तर आम्ही मस्तपैकी इथे स्टार्टर्स वगैरे घेतलं आणि आता बघत आहे टेस्ट कसं झालं ते. तर अशा प्रकारे हे आजचं लग्न रिसेप्शन आहे. तर सर्व पाहुणे वगैरे आले होते. तर आमच्या इथे भाची आहेत ह्या दोघी, तर मी त्यांचा दोघींचा व्हिडिओ घेतला आहे थोडासा. आणि ती त्यांच्या आत्याच्या मुलीचा हा मुलगा आहे, हा पण खूप क्यूट होता. तर म्हटलं चला आपण याचाही थोडासा व्हिडिओ घेऊ, कारण तो आमच्या मुक्ताला काही सोडत नव्हता, मुक्ताच्या मागे मागेच फिरत होता, तो खूप क्यूट होता. आणि आता आहे नवरदेव नवरीची एंट्री.
घर तेरा। आज से तेरी सारी गलियां मेरी हो गई, आज घर तेरा हो गया। आज से मेरी सारी खुशियां तेरी हो गई, आज से तेरा गम मेरा हो गया। ओ तेरे कांधे का जो दिल है, ओ तेरे सीने में जो दिल है, ओ तेरी बिजली का जो बिल है, आज से मेरा हो गया। ओ मेरे ख्वाबों का अंबर, ओ मेरी खुशियों का समंदर, ओ मेरे पिन कोड का नंबर, आज से तेरा हो गया। तेरे माथे के कुमकुम को रतियां तेरी हो गई, आज से तेरा दिन मेरा हो गया।
काय म्हटलं?
ओ तेरे कांधे का जो दिल है, ओ तेरे सीने में जो दिल है, ओ तेरी बिजली का जो बिल है, आज से मेरा हो गया। ओ मेरे ख्वाबों का अंबर, ओ मेरी खुशियों का समंदर, ओ मेरे पिन कोड।
तर हे आता अशा प्रकारे छान नवर नवरदेव नवरीची एंट्री वगैरे झाली आणि छान त्यांचं स्वागत वगैरे झालं. त्यानंतर आम्ही तिथे त्यांची एंट्री वगैरे झाल्यानंतर स्टेजवर गेलो आणि त्यांना गिफ्ट दिलं. तर तो तर काही व्हिडिओ कोणी शूट केलेला नव्हता आणि हाही व्हिडिओ मी माझ्या भाचीच्या हाताने शूट केलेला होता, कारण तिथे अनोळखी पाहुणे असल्यामुळे मला थोडं वेगळं वाटत होतं. आणि इथे आम्ही मग जेवण केलं आणि जेवणामध्ये छान असे आयटम होते मस्त, पकोडे, चपाती, लोणचं, पनीरची भाजी, कोफ्ता करी अशा प्रकारे जेवण केलं. आणि त्यानंतर मग आम्ही थोडेफार फोटोशूट केले. हे आहेत माझ्या ननदबाई आणि हे माझ्या भाचीसोबत थोडं मोठ्या भाचीसोबत, लहान भाचीसोबत असे आम्ही छान छान मस्तपैकी फोटो वगैरे काढले. आणि हा होता माझा आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये.